जा बापू, जेवले का नाही का झोपले?
मामी.
काय हो?
बसल्या का?
हा, बसले. जेवले का तुम्ही?
हो, जेवण झालं ना इतक्यात.
बर.
जेवण बिवण झालं आणि मग तुमच्या का आलो बाहेर.
हा.
अहो, तुमच्यावरून एक गाणं येतं, म्हणू का हो?
म्हणा म्हणा.
म्हणू?
म्हणा.
अहो, तुमच्या पुरीवरून येत.
बर.
अव मामी, तुमची पोरगी लय सुंदर व तुमची पोरगी लय सुंदर, तुमची पोरगी लय सुंदर व मामी, पोरगी व लय सुंदर. मामी, कसं काय आपला गळा बिळा?
मस्त आहे, आवाज बिवाज चांगला आहे तुमचा गळा.
चांगला आहे ना?
मग.
काही नाही, मग आता जेवण केलंय, बसलो तुमच्या पै.
हा.
हा, का हो मामी, तुमची पोर गेली 7-8 दिवस झाले पंढरीच्या वारीला दर्शनाला, अजून काही आहे ना बुवा? आज तर एकादशी.
नाही ना.
मग उद्या बिद्या येईल ना?
हम्म.
चालेल, येईल निवांत, काही नाही टेन्शन. मी काही नाही करीत, मस्त खातोय पितोय, मस्त आराम करतोय.
हा, मग काय. जावाय बापू.
हा.
आराम नका करू.
मग?
घराकडे लक्ष द्या. मी ते माय मैत्रिणीची पोर बाळातीन झाली, तिकडे चालले गोळ हौशी हौसाबाईची पोर.
हा हा, म्हणजे बाळातीन झाली का?
हा.
आणि तुम्ही काय?
चालले मी.
जा जा.
हम्म.
आणि मामी, किती टाइम लागल?
मला टाइम लागेल जरासा, घराकडे लक्ष द्या.
तरी म्हणजे अख्खा दिवस जाईलच बा.
हा हा, दिवस जाईल.
जा जा मामी, मी घरावर लक्ष ठेवतो, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका.
चालेल चालेल.
तुम्ही बिंदास जा गुळ खोबरं घेऊन.
बर.
हा.
हा, जाऊ का मग?
हा, जा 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 आता जा. आयला आता ताण वाचला हो. आयला बरं झालं. आता सासूबाई चालल्या कुठं तिकडं त्या हौशीच्या घरी आणि त्यांची पोरगी पंढरपूरला जायले. आता ती येईल उद्या, आजची एकादश झाली म्हणल्यावर ती उद्या येईल. आणि इडं एक तर घर जावय राहून एवढा पस्तावा आहे, ये कर ते कर, नुसतं त्या सासूबाईच्या आणि पुरीच्या आणि तिच्या नुसतं ताब्यातच. आज पिण्या मोकळा आहे, आज घरी कोणी नाही. आता मी डोकं लायतो, शांतीला फोन करतो आणि शांतीला इकडं रूम बोलितो. हा, मजात मजा करून घेतो. थांब, आता शांतीला फोन लायतो.
हॅलो.
हॅलो.
कुठे आहे शांता?
घरीच आहे. काय रे पिण्या?
अगं मग तू घरी निवांत आहे का?
हा, काय काम नाही मला. का बरं?
नाही ना?
नाही नाही. आज काय फोन केलाय तो?
अगं आज असा फोन केला का मामी गेली तिच्या जोडीदारणीला भेटाय कुठं.
हा.
हा, आणि माझी बायको महिन्या पंढरपूरला यात्रा नाही का?
हा हा, तो सांगितलं होतं पंढरपूरला जायला.
हा, तिकडे गेली. तर मग आहे ना, माझ्या घरी आज कोणीच नाही. का ये ना, मस्त कार्यक्रम करू आपण दोघच आहे.
ए नको बाबा, मला लय भ्या वाटत आहे.
का बरं?
आणि तुझी सासू किती डेंजर आहे.
अगं सासूबाई मै नाही म्हणून तर तुला बोलू राहिलोय.
मग ती आली मग?
अरे नाही येणार ती, म्हण मी पार येईल म्हण 6-7 वाजता.
हा का?
हा, ये ना पण, ये ना.
हा ना, एक तर आपल्याला कुठं भेटायला जागा भेटत नाही दुसरीकडं.
अगं एवढ्यात काय झालं, सगळं पाणी पावसानं गाळ झालं खाली. आणि कुठं जाऊशी वाटत नाही ना ग.
बरं बरं.
ये मस्त रूम हो, ये.
येऊ का घरी मग तो?
अगं ये ना शांती, अगं तू मला तर नुसती खत वाटली, खावं भेटल.
बरं बरं, आले आले.
हा चालेल, ये.
ठेवू?
फोन होत कोणी भेटत नाही का?
हा.
असं डायरेक्ट भेटू, ये, मजा करू, ये.
बरं बरं.
ठीक आहे, ठीक.
ठेवू का मग?
हो हो. माई शांत, आता आता काही टेन्शन नाही. दोघींक दोन गेल्या दोन ठिकाणी, जाऊ दे मग. सासू यायच्या आत कार्यक्रम उरकून शांताला तिच्या तिच्या घरी काढून देतो. वा वा वा. आली वाटतं आता माई शांता बर का. कधी वाजली म्हणल्यावर शांता आली. अरे दमच नाही शांताला. ये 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 ये.
ए बाबा, कोणी पाहिलं नाही मला अशी.
अगं ये ना.
थांब ना, दार लावून दे ना.
हा, लाव.
माझ्या डोक्यात पाणी झालं का?
अगं मला तू लई खत वाटली होती.
हा ना.
मग अगं किती
तो घरी यायचं म्हणजे मला लई भीती वाटते बाबा.
अगं काहीच बेऊ नको, सासूबाई तिकडे गेली.
हा.
आणि माई बायको तुला नाही का फोन बोललो?
हा, ती जायली पंढरपूरला.
दोघींक दोन पांगल्या.
पण तुझी सासू येणार नाही ना?
नाही नाही.
नाही तर जर टपकल्यावर ती म्हातारी किती खडूस आहे बाबा.
सात वाजच तो ब्याव नाही.
मला तर हाणूनच काढील.
नाही, मी आहे ना.
हा ना.
हा.
काय बरं का तो होई सगळं.
अगं मी आहे ना शांता, तू काय बी बर का शांता.
हा.
आता एक काम कर.
हा.
आता काही बसाय टाइम नाही.
हा.
आता आपण मधल्या खोलीत जाऊ.
हा.
लगेच कार्यक्रम उरकून घेऊ, म्हणजे दोघंही मोकळं.
एक तर काय झालं माहितीये का, असं आपल्याला बोलायला बसायला भेटत नाही बाबा.
वेळच पुरा ना.
वेळ बी आणि कुठं जावं तेच कळत नाही.
अगं आपण फिरायला गेलो असतो.
तो भारी डोकं लावलं आज.
हा, डोकं.
तुझी सासू नाही, बायको नाही, लगेच मला फोन केला. लय हुशार आहे बाबा तू.
अगं मग त्याला डोकंच लागत.
तो डोकं म्हणजे एक नंबर आहे बरं का.
अगं पण मला तुला भेटायचं होतं ना बाई.
तो शूटर का म्हणून घातली?
अगं थंडी.
तुला काची धाड भरली एवढी थंडी?
नाही नाही, लई थंडी वाजली होती.
हा ना.
आणि आता तू जवळ आल्यावर गरमा येईल. हं?
मग चाल मग पटक्यात.
चाल.
कोणी येणार नाही ना?
नाही, नाही.
पाहू दे बाबा.
हा, पाहून घे, पाहून घे. लावेल ना?
हा.
चाल बाबू. चल चल.
बाबा, आले घर मोठं आहे तुमचं.
अहो, घर म्हणजे या बाई इड.
या बाहेरूनच पाहिलं होतं, बरोबर आले पण मी पत्त्यावर.
आले ना?
हा.
नाही, तुला माहिती आहे. चाल ना आता इड.
इकडे झोपतो का?
हा.
तू आणि तुझी बाय.
आता माई बायको महिन्यापून नाही, मी महिन्यापून तसाचे म्हणून तर तुला काला बोलावलं. आणि अख्खा जीव तू आवई माहिती ना. बा शांता, तिथं बसून बोलू, चाल ना.
बरोबर.
ये.
बाबा, मी आले खरं, पण माणूस तर कापरू राहिला अंगाचं.
बस बस, कोणी नाही, बस. अगं, मी आहे ना, तू काय बेऊ राहिली एवढं?
भिऊ राहिली म्हणजे बाबा, लोकांच्या घरात येऊन हे असं उद्योग करायचं, मला लय भीती वाटते बाबा.
अगं, काय घाबरू नको, भ्यायचं काय कामाला, हं? ऐक ना शांता, बरेच दिवसाची तू माई का. ऐक ना शांता, बरं झालं आजच वेळ भेटला. हं? त्या गेल्या निघून.
हा.
मग म्हणलं माझ्या शांताला आज आपल्या घरी बोलू, हं? जाऊ.
तुला एवढी आठवण येते बाई.
अहो, आठवण छाना छानात आठवण.
छाना छाना.
मग म्हणजे.
क्षणा क्षणात.
हा, आठवण आली आणि माई शांता मा शब्दावर इड आली. बरं जाऊ दे, सासूबाईचा नाही भरोसा, लवकर कवा येईल.
हा ना बाबा.
त्याच्यापेक्षा हा, घेतो ना.
दार लावून घे ना. मग उठ.
त्याच्यापेक्षा आपला कार्यक्रम आवरून घेऊ.
हा. कडी लाव बर का.
हा, लायतो. चला.
हा, बायकोला माहीत झालं तुला कामच पाहिजे.
अगं, ते जाऊ दे आता, पुढलं पुढलं काय हो. शांती, झोप ग तू, झोप.
नुसती काय धडधड होऊन राहिली.
घाबरू नको ना, तू काय बेव राहिली, झोप ना. मी आहे ना, एवढा ताट माणूस आहे ना.
ताटून काय, एक तो ठेवून दिली तर तिकडं उलटा पालटा पडशील.
हा, जाऊ दे, तू झोप. कस काय वाटतं तुला?
बाबा, कस काय वाटलं म्हणजे लय भारी वाटू राहिलं.
अगं, शांताला लोकरीची गादी खाली.
हा.
हो, तुझ्या कमराला आहे ना, काहीच होणार नाही.
एवढं आपल्याला जवळून भेटायला आज पहिल्यांदाच टाइम भेटला आहे ना?
पहिल्यांदीच, पहिल्यांदी. लई दिवसाची इच्छा होती बर का. एक काम कर, तुला चोळून काय सगळी कचुली तू.
अय बाबा, बस ना आता.
अरे पाठ बीट नाही का? ऐक ना शांता, आता मला एक मुक्का दे ना. दे, थांब, मी पांघरून घेतो, थांब. हं? घे.
अय, लवकर आवर बर.
शांता, कस काय वाटतं?
अय बाबा.
अगं का ग शांता, लई मजा येऊ राहिली आता.
हा.
हं?
अरे बाबा.
ए, अगं थांब ना. शांता, अगं लय दिवस म्हणजे महिना झाला, बायको आहे ना गाव तिकडे गेली यात्रेला नाही का?
हा.
अगं मी मला लय कस तरी वयल होत.
हा.
पण शेवट माई शांता काम आली.
होय बास ना.
बर का?
अहो, सोडा ना आता.
थांब ना आता, दमदर ना, थांब ना, झालं झालं झालं.
ए बाबा, सोड, तुझी सासू बिसू येईल.
अगं झालं, थांब ना.
गप्प आहे. बाई, सोडा सोडा म्हणते तो कधीच दाबून धरलं तुम्ही मला.
ए, किती मस्त वाटलं मला.
माई केस जास्त पिस करेल नाही ना?
नाही, काही नाही, काही नाही.
हा.
ए, शांता, इतकं भारी वाटलं का महिन्याचा उपासच निघून गेला.
हा ना.
हा.
किती दाबून धरलं मला तू तो.
अगं अगं मग तुला बोलवेल का आला होत.
हा, बोल आला.
एकदम मजा आजा झाली.
हम्म. आता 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 मी जाते निघून मग हं.
हा, थांब ना तुला.
बाबू, कोण आलो?
ए, आईला माझी सासू आली काय नु बाई.
बाबा, तू म्हणला ना सासू येणार नाही एवढ्या लवकर, आता काय तमाशा आहे?
आईला म्हणलं होतं पण आली वाट.
बापू, आता काय करू मी?
थांब थांब थांब, आता तू इकडं कुठं लप.
थांब थांब काय? इकडं कोण लपू आता?
हा, लप लप.
हा.
खाली लप.
खाली खाली याच्या खाली कुठं जागा आहे?
अगं त्याच्या खाली नाही जागा.
हा.
तू या इड इड लप, मी तुला पांघरून देतो, लप ना.
हा.
हा, इड काही लपाय जागा नाही.
हा. हा.
मी ना माझ्या सासूला सांगतो माझा मित्र आलाय, तो झोपलाय.
ए बाबा, मला तर इतकं नुसतं कापरं राहिलं. तुझी सासूला डेंजर आहे, जर पाहिलं तर मा घरी सांगून देईल ना.
नाही सांगणार, तू झोप तर खरी, मी सगळं नेतो झाकून.
बापू.
मी पांघरून टाकीत, झोप.
टाक बाबा. ए पण तू सांग बरं का मित्र आहे म्हणून.
सांगतो मी, तो नाईट करून आला म्हणत नाही का.
म्हणा आला होता भेटायला.
हा.
काय?
भेटायला आलता, मग तो तसंच त्याला डुकली लागली. हा.
बरं बरं, असं सांग मग हा.
हा.
हा, दार उघड मग.
अहो मामी, काय झालं, मला हे डुकला लागला होता.
हा का?
हम्म.
इकडं कोण आहे?
ये मा मित्र झोपेले.
हा का?
हा. हाय, मित्र याच आहे मुसळगाव.
कुठला आहे मग मित्र येईल? हा.
हम्म. झोपलाय, रात्री नाईट करील, मला भेटाय आलता.
हा.
मग झोपला.
तर नव्हते तुम्हाला आता कधी नाही मित्र म्या पाहिलं येताना, आज कस काय मित्र आलाय तुम्हाला?
अगं आई, ते मामी त्याच्या घरी ना कोणी नव्हतं.
हा.
मग तो सहज काहीतरी कामाला काम निघालं शिन्नारला, मग आला भेटाय तसं.
हा का? सकाळपासून झोपेले का मी गेले तसं?
नाही नाही, तो आत्ता आला, अजून 2 तास झाले.
हा का? बरं, मला पाहू दे कोण आहे.
हम्म. आई आई, ते मामी मामी थांबा ना. काही नाही, झोपू दे त्याला, नाईट चालू आहे ना.
थांबा, सारखा बाजूला व्हा, मला पाहूचा मित्र आहे.
जाय बापू.
हा.
ही कोण बाई आणून तुली इथं? घडीत म्हणताय मित्र आहे, घडीत म्हणताय मित्राची बायको आहे.
मित्राच्या बायकोच आणि हिचं त्याचं भांडण झालं.
हा.
आणि मग ती ना माझ्या का आली, मग मग म्हणलं झोप बाई इकडे घरी.
तुम्ही तर मला मित्र आहे तो. काय गं बाई तू?
हा.
हा.
ते आमचं नवरा बायकोचं भांडण झालं ना,
मग तुला काय हेच घर सुचलं का इड?
मानावऱ्याने मला मारलं तर मग ते लपायला आले होते इकडं.
इड कोणी आहे बाप्या माणूस नाही, कोणी नाही इड, बाई माणूस नाही, मी नाही घरामध्ये, कस काय धाडीत झालं तुझं?
बरं मी चालले हा.
चालली?
हा ते.
लाज वाटते का तुम्हाला? कसं बायको आपली पंढरपूरला गेली आहे, सासू घरात नाहीये, हा अन परक्या बाईला आणून तुला इथं काय नाही, लाज वाटायला पाहिजे थोडीफार.
तीच आली मामी.
कशी काय तीच आली? आपण जर थोडासा आधार नसेल दिला तर कशी काय आली?
मी जाऊ का आता?
हा.
मी
ए, कुठं चालली बाई सटवे? हा, तू नको जाऊ कुठं, इथंच राह. घरचे ना मला ते माहिती मिळाली पाहिजे सगळं. काय?
हा, बरोबर आहे.
मग?
मामी, माय ना नुसतं कापूर चाललं.
कसं काय कापर होईल? आपण जर सज्जन असलं तर कापर कशाला होईल? तर जावाय राहून येऊ द्या करत्या का इकडं?
नाही आता मामी, चुकलं.
हा, चुकलं. पण आली का सगळं तुमचं पितळ उघडं काढणार आहे.
हो मामी, एवढ्या पोत नका.
सगळं सांगत नाही आता.
म्हणजे मला?
हा, मी सगळं पाहिलं आता.
हो मामी, मी किती जीव लायतो तुम्हाला.
कायचा जीव लायते? आम्हाला घरी आणलंय आणि मी तिकडे गेले त्या औषधाईच्या इकडं.
हा ना, आणून पस्तावा आला आता. तुम्ही म्हण मी 7 वाजता येणार आहे.
7 वाजता येणार आहे म्हणून तुम्ही इथे असे डंगरे करता का?
तुम्ही 5लाच येऊन बसल्या.
मग मी पोर घरात नाही, हा, आणि म्हणून तुम्ही असे डंगरे करता इड. हा, तुम्हाला लाज वाटाय पाहिजे थोडीफार.
आता नाही ना मामी, जाऊ द्या.
या अशा चुक्या करत्या ना, आता नाही मग काकोत्या करत्या.
जाऊ द्या.
मी आली का पोर सगळं सांगणार आहे आता.
पस्तावा.
पस्तावा नाही, मी सगळं सांगून द्यायची सून आहे मी, त्या घरी येते तुझ्या सासू सासऱ्यांकडं.
अहो नका, असं नका करू. मा सासू सासऱ्यांकडे नका येऊ, मा परपंच उद्ध्वस्त होईल हो.
आणि माझ्या पोरीचा झाला मग.
मामी नका असं करू.
हा, आता चुकलं एवढ्या वेळेस माफ करा, आता नाही येणार परत मी तुमच्या घरी.
कोणाची सून आहे सांग, सांग.
त्या नाम्याची.
कंच्या नाम्याची?
शामडा नाम्या नाही का?
नाही, ते शांबड्या नाम्याची सून आहे ही.
बोला.
हं, जाऊ का मग त्याच्या घरी मी?
खाल्ल्या आळीचा नाही का?
मी जाते त्याच्या घरी विचारपूस करायला.
हो, नका.
तू काय गाव जाणे का म्हणून सोडली माझ्या घरी? हा?
म्हणजे आता ते शब्द्या नाम्याच सांगती.
का महापुरुषा काय महापूरच्या काय संसाराचं वाटोळं करायला निघाली का तुम्ही? तुम्ही पोर.
जाऊ द्या मामी, एवढ्या पाळ्याला झाकली 1.25 लाखाची झाका.
तुम्हाला ना जावाई उचकायचीच आहे आता मी. पोरी का सगळं सांगणार आहे मी आणि ती अजिबात ठेवणार नाही तुम्हाला. हा.
मी जाऊ का?
तू जाय बाय, आता जाय.
यांच्या कमी पाहते बाई.
मी यांच्या काय पाहते आणि तिकडे येते शेमड्याकडे.
मी बसा ना आता थोड्या वेळ खाली.
काय? तर काय बसा त्या खाली?
अहो, काय एवढ्या तापू राहिल्या तुम्ही?
तापायचं सारखं केलंच तुम्ही तर काय बसायचं?
अहो, सगळं करा, तुमची पोर आली का काहीच म्हण नका बा.
मी सगळं सांगणार आहे आता आणि तुम्हाला काढूनच देणार आहे आता मी पण.
ओ मामी, अशी काय चुकी झाली माकून?
किती मोठी चूक केली तुम्ही.
काय केलं?
एवढा जेवाया खावाया पोरासारखं जीव लावून, हा पोरही जीव लावते, मी जीव लावते, तरी तुम्ही सापासारखे उलटा त्या बाया घरात घालत्या इड. हा.
काय मला कोणी कोण आबोदी आली, तीच नेमकी आली होती पाण्या पावसामुळे इकडं.
हा, पाण्या पावसामुळे मग घरात सासू नाही, बायको नाही, मग कशाला इथं आणली ती? ती बाई माणूस आहे ना.
आता ती गाराटली होती म्हणून तिनं कांबळा घेतला.
आता पोरीला मी सगळं सांगणार आहे आणि तुम्हाला लात मारून हुसकून देणार आहे आता मी.
काय पस्तावा आला रे हं? शेवटी जेवायचं तेच झालं बा. आता सासून बायको मला का काढून देते का काय इडून? बरं होतं घर जावई, काही काम नाही दाम नाही, त्यांना हे आण ते आण तेवढंच काम होतं मला. आणि आता पाय किती मोठी आपण हाताना पायावर धोंडा पाडून घेतला. नसतं या शांतीला बोलावलं तर लई गोडच बरं झालं असतं बा. लई मा गोड चालू होतं, केलं हातानं वाढवा. बरं ती सासूबाई लेकीला सांगलच, तिचं का तोंड लेक म्हणल्यावर साधी नाही. आगा ग ग ग ग ग ग ग ग नुसतं आग मोळच नुसतं धावूनच येईल बाई. आता काय करावा, लई पस्तावा आला मला तर. आता आहे ना थंडीच भरली बो. आता पहिलं झोपून घेतो, जाऊ दे. आता काची सासू जेवायला देणार नाही, पाणी देणार नाही आणि काहीच नाही. जाऊ दे, मरू दे, घे पडून बो गपचिप.